मंडळी, आगामी लोकसभा निवडणुकीच्या रिंगणातून रोज नवनवीन बातम्या समोर येत आहेत. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या माढा मतदारसंघावर तसा सर्वच पक्षांचा डोळा असतो. पण आता sharad pawar गटानं अशी भूमिका घेतली आहे की जर रासपचे महादेव जानकर आमच्यासोबत आले तर आम्ही त्यांच्यासाठी माढ्याची जागा सोडू. म्हणजेच माढ्यातून जानकरांना उमेदवारी देण्याचे संकेत sharad pawar गटाकडून देण्यात येत आहेत. पण शरद पवारांनी अशी भूमिका का घेतली? महादेव जानकरांना आपल्यासोबत घेऊन sharad pawar बारामतीची जागा सिक्युअर करण्याचा प्रयत्न करतायत का? काय आहे पवारांच्या या खेळीमागची खरी गेम? सगळं सविस्तर जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. म्हणजे कालच बारामतीमध्ये महायुती सरकारचा नमो महारोजगार मेळावा पार पडला. त्या मेळाव्यादरम्यान अजितदादांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. खरं तर राष्ट्रवादीच्या फुटीनंतर जो मतदार विभागला गेला होता त्याचा विचार करता बारामतीत अजितदादांचे हात आणखी बळकट करण्यासाठी सरकारकडून महारोजगार मेळाव्याचं आयोजन केलं गेलं असं सांगितलं गेलं. पण शरद पवारांनी काल सगळं क्रेडिट अजितदादांना मिळू नये यासाठी मेळाव्याला उपस्थिती दर्शवून अजितदादांना बॅकफूटवर ढकललं. दुसऱ्या बाजूला ते पवार कुटुंबातील सदस्यांची मनं वळवण्याचा, मतदारांना भावनिक साथ घालून सिंपती मिळवण्याचाही प्रयत्न करतायत. supriya sule यांचा बारामतीत विजय सुखकर व्हावा म्हणून पवारांचे हे डाव सुरू आहेत असं म्हटलं जात आहे. त्यातच आणखी एक पाऊल पुढे जाऊन आता शरद पवारांकडून एक मोठा दावा करण्यात आलाय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार आज sharad pawar गटाकडून असा दावा करण्यात आलाय की राष्ट्रीय समाज पक्षाचे महादेव जानकर आमच्यासोबत आले तर आम्ही त्यांच्यासाठी माढ्याची जागा सोडू. पण त्यांच्या या विधानामागं नेमकी खेळी काय हा सध्या चर्चेचा विषय आहे. तर मंडळी, बारामती, माढा या मतदारसंघांमध्ये महादेव जानकर यांना मानणारा मोठा वर्ग आहे. महादेव जानकर हे धनगर समाजाचे मोठे नेते असून राज्यात काही ठिकाणी त्यांची राजकीय ताकद सुद्धा लक्षणीय आहे. ज्या बारामती मतदारसंघातून supriya sule निवडणूक लढवणार आहेत त्या बारामतीत सुद्धा धनगर समाजाची मतं मोठ्या प्रमाणावर आहेत. कदाचित त्यामुळंच दोन हजार चौदा साली भाजपसोबत युतीत असताना भाजपनं ताकद पुरवलेल्या जानकरांनी supriya sule यांच्या विरोधात लढत दिली होती. त्यावेळी त्यांचा पराभव झाला खरा, पण जानकरांनी जी धनगर समाजाची मतं मिळवली होती त्याची खूप चर्चा झाली होती. खरं तर जानकर हे बऱ्याच काळापासून भाजपसोबत युतीत राहिलेले आहेत. फडणवीसांच्या मुख्यमंत्री काळात जानकरांना मंत्रिपद सुद्धा देण्यात आलं होतं. पण मागील काही दिवसांपासून त्यांचे महायुतीशी सौख्य राहिले नसल्याची चर्चा आहे. महादेव जानकरांनीही अनेकदा उघडपणे भाजपवरची नाराजी बोलून दाखवली आहे. भाजप फक्त वापरून फेकून देतं अशी खदखद त्यांनी बोलून दाखवली आहे. त्यामुळे सध्या नाराज असलेले महादेव जानकर महाविकास आघाडीसोबत येतील अशा चर्चांना उधाण आलंय. आणि जर तसं झालंच तर अशा वेळी माढ्याची जागा महादेव जानकर यांच्यासाठी सोडून बारामतीत जानकरांच्या मदतीनं सुप्रिया सुळेंना निवडून आणण्याचा प्लॅन पवारांचा असू शकतो असं बोललं जात आहे. मंडळी, सध्या भाजपचे रणजितसिंह नाईक निंबाळकर हे माढ्याचे विद्यमान खासदार असून त्यांची महायुती अंतर्गतच मुख्य लढत धैर्यशील मोहिते पाटील यांच्याशी असल्याचं बोललं जात आहे.
सध्या माढ्यावर भाजपनं दावा ठोकला असून रणजितसिंह निंबाळकर हेच महायुतीचे उमेदवार असतील हे जवळपास फिक्स आहे. दरम्यान धैर्यशील मोहिते पाटलांना भाजप पक्षश्रेष्ठींनी रणजितसिंह निंबाळकरांना ताकद पुरवण्यास सांगितल्याचं कळतंय. पण खरं तर धैर्यशील मोहिते पाटील यांना सुद्धा माढ्याच्या उमेदवारीची अपेक्षा होती, त्यामुळे ते नाराज असल्याच्या चर्चा आहेत. पण ऐनवेळी त्यांची ती नाराजी sharad pawar आपल्या पक्षाकडून त्यांना उमेदवारी देऊन दूर करू शकतात असंही बोललं जात होतं. कारण मागे सोलापूर दौऱ्यावर असताना विजयसिंह मोहिते पाटील यांची पवारांनी भेट घेतली होती, त्यावेळी त्यांच्यात बराच काळ चर्चा झाल्याचं पाहण्यात आलं होतं आणि पुन्हा एकदा माढ्यात नवीन राजकीय समीकरण पाहायला मिळतील असं बोललं जात होतं. दुसऱ्या बाजूला uddhav thackeray सुद्धा लक्ष्मण हाके यांच्या रूपात माढ्याच्या जागेवर दावा कायम ठेवून आहेत. दरम्यान आता शरद पवारांनी जानकरांना सोबत येण्याची साथ घालत त्याद्वारे मराठा प्लस धनगर मतांचं सोशल इंजिनिअरिंग साधून बारामती लोकसभेची जागा सेक्युअर करण्यासाठी नवीनच रणनीती आखल्याचं कळतंय. पण mahadev jankar सोबत आल्यास पवारांना काय फायदा होणार तर ऐका. mahadev jankar यांच्या पाठीशी असलेली धनगर समाजाची मोठी ताकद बारामतीत आणि माढ्यात पवार आणि पर्यायानं मविआला मिळू शकते. आता महायुतीकडून राम शिंदे आणि गोपीचंद पडळकर हे धनगर समाजाचे नेते आहेत, त्यामुळे धनगर समाजाची मतं वळवण्यासाठी मविआला सुद्धा त्याच ताकदीचा धनगर समाजाचा नेता सोबत असण्याची गरज वाटते. त्यातच जानकरांचा धनगर समाजावर चांगला प्रभाव आहे आणि नेमकी तीच ताकद लक्षात घेऊन sharad pawar यांनी mahadev jankar यांच्यासोबत हात मिळवणी करण्याची तयारी दर्शवल्याचं समजतंय. आता सध्या mahadev jankar यांच्याबद्दल धनगर समाजात सिंपती असलेली पाहायला मिळते. ते सोबत आले तर माढा, बारामती आणि सोलापूर अशा तिन्ही ठिकाणी पवारांना फायदा होऊ शकतो. आता mahadev jankar हे शरद पवारांसोबत आले तर माढ्याच्या जागेच्या बदल्यात पवारांना बारामतीची बहुसंख्य धनगर मतं सुप्रिया सुळेंच्या पारड्यात वळवता येतील. अर्थात बारामतीत महादेव जानकरांनी धनगर समाजाला आव्हान केलं तर सुप्रिया सुळेंना त्याचा मोठा फायदा होऊ शकतो. आता बारामतीत निवडून यायचं असेल तर मराठा प्लस धनगर असं सोशल इंजिनिअरिंग केल्याशिवाय पर्याय नाही हे शरद पवारांना ठाऊक आहे. म्हणूनच पवार माढा जानकरांना सोडायला तयार झाले असावेत. अर्थात विषय जरी माढ्याचा असला तरीही त्या बदल्यात पवारांना बारामतीची मोड बांधायची गेम साधायची आहे हे इथं विशेषपणे अधोरेखित करण्यासारखं आहे. अर्थात काहीही करून पवारांना बारामतीवरचा ताबा सोडायचा नाहीये, त्यामुळे ते आता तिथे प्रयत्नांची पराकाष्ठा करत आहेत. अर्थात जानकरांशी युती केल्यामुळं बारामतीत supriya sule यांचा विजय सुकर होण्यास मदत होणार आहे. पण आता mahadev jankar राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाशी युती करणार का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. दरम्यान येत्या सहा आणि सात मार्चला मुंबईत महाविकास आघाडीची जागा वाटपासंदर्भात महत्त्वाची बैठक होणार आहे. त्या बैठकीत लोकसभेचं अंतिम जागा वाटप होण्याची शक्यता आहे. पण तुम्हाला नेमकं काय वाटतंय? mahadev jankar प्लस sharad pawar असं सोशल इंजिनिअरिंग जुळलं तर supriya sule बारामतीमध्ये जिंकतील का? हा सुनेत्रा पवारांना आणि पर्यायानं अजितदादांनाही जोरदार फटका असेल का? तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.